AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नाही, उमेदवारी तर खरं म्हणजे मीच मागितली होती, कारण की मी ऐंशीपासून शंकरराव चव्हाण साहेब ज्यावेळेस खासदारकीला उभे होते त्यावेळेसपासून मी त्यांचा कार्यकर्ता होतो. आणि अशोकराव चव्हाण ऐंशीलाच नांदेडला पहिल्यांदा कॉलेजमधून आलेत नांदेडला. त्यांना माहीत आहे सगळं की मी साहेबाचा कार्यकर्ता आहे, जुना कार्यकर्ता आहे. आणि ऐंशीच्या पूर्वी पण मी सर्व चव्हाण साहेबाचा कार्यकर्ताच होतो. मला मॅट्रिकचं सर्टिफिकेटसुद्धा चव्हाण साहेबांना आपल्या हातानं दिलेलं आहे मला, शाळेत असताना, शिकत असताना. हे सगळं असताना मी सो यांच्यासोबत भरपूर काम केले. प्रत्येक वेळा जे अविश्वास ठराव वगैरे नगरपालिकेत, महापालिकेत जे झाले त्यावेळेस मी सक्रिय सहभाग घेतला यांच्यासोबत. अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर ब्याण्णव साली पण मी त्यांना मदत केली, त्यांना अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर तरी त्यांनी माझी कदर केली नाही. परत मी आजपर्यंत त्यांच्यासोबत काम करत गेलो. सतराला मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. अठराशे जे लीडनं मी काँग्रेसकडून या वार्डातून निवडून आलो. सत्तर टक्के भाग माझा जुना वार्डाचा आहे, फक्त तीस टक्के वार्ड वजिराबादचा वाढलेला आहे सध्या. मी साहेबांना फार विनंती केलो जाऊन की साहेब, मी तुमचा जुना कार्यकर्ता आहे, तुम्ही मला तिकीट का डावलता? तर नाही म्हणले, मला पन्नास फोन आलेत बोले गावातून आणि तुम्हाला शंभर टक्के तिकीट देणार. मी म्हणलं जर मला तिकीट देणार तर तुम्ही पन्नास पन्नास लाख रुपये का जमा केलेत? तुम्ही सगळ्यांकडून पन्नास पन्नास लाख रुपये घेतलेत, आम्हाला सांगायचं होतं. आम्ही पैशांना कमजोर पडलो म्हणून त्यांनी आम्हाला तिकीट कापलं. मग आम्ही हेमंत भाऊ यांचा संपर्क साधला, कारण की आपला सगळं राजकीय भविष्य होता, काही राजकीय काम होता. हेमंत भाऊनं आम्हाला सांभाळून घेतलं. शिंदे साहेबाच्या परवानगी वगैरे घेऊन त्यांनी आम्हाला तिकीट द्यायचं केलं. परंतु इथला जो भाजपचा नगरसेवक आहे त्याचं कसं होतं की बा मला माझ्याशिवाय कोणी निवडून येऊ शकत नाही, तर मी मुद्दाम मी म डमधून न उभं राहता मी माझ्या मुलाला ओबीसीमधून उभं केलो, तरी त्यांना ओबीसीचा आमचा ऑब्जेक्शन घेतलं. देवानं सच्चाईची कधी जीत असते. आमचा आज अर्ज मान्य झाला आणि आम्ही दाखवून देऊ की आम्ही काय आहे तिथं, आणि पूर्ण पॅनल आम्ही निवडून आणू जिद्दीनं. एवढीच मी भगवानचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथली इथली भाजपा जी आहे निष्ठावंताची नाही आहे का?
इथली इथली भाजपा काय इथलीच नाही, पूर्ण नांदेड शहरात ऐंशी एक्क्याऐंशी प्रभाग उमेदवार आहेत, त्यापैकी फक्त एकोणीस लोकांना त्यांनी भाजपच्या लोकांना तिकीट दिले. म्हणजे ह्यांनी काय केलं, ते बलवंत सिंग गाडीवाले, वीरेंद्र सिंग गाडीवाले, दोघं बाप लेकाला, त्या स्वामी आणि पैसेवाला, त्याच्या बायकोला तिकीट, त्याला तिकीट, सगळ्या निष्ठावंताला डाळून यायला आपल्या सगळ्या परवा परवा पार्टीत आलेला देशमुख माजी मा उपमहापौर, त्यालाही तिकीट दिलं त्यानं. म्हणजे असं कुठं राहते का? कार्यकर्त्याचा बळी घेतला यांनी सगळ्यांचा. आज भारत भाजपचे सगळे कार्यकर्ते नाराज येतात, त्यांनी कुठं जावं, इतक्या वर्षापासून ते काम करायले, त्यांना तिकीट न देता दुसऱ्यांना कोणालाही तिकीट वाटून टाकायला ते म्हणजे हे अन्याय आहे. यांनी असं प्रकार करू नये खरं म्हणजे. यांनी सगळं खऱ्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन चाललं पाहिजे, एवढी त्यांना मी कळायला पाहिजे होतं त्यांना. शंभर टक्के अन्याय केला माझ्यावर. त्यांच्यासोबत काँग्रेसमधून निवडून आल्यानंतर त्यावेळेस सतराला भाजपची लाट असताना आम्ही काँग्रेसकडून अठराशे मताची लीड नवी निवडून आलो आणि माझ्यासोबत करण खालसाचे मम्मीसुद्धा निवडून आले तिथून. फक्त दोन मुसलमानाचे पडले, परंतु त्यांनी आमचा काही विचारच केला नाही आणि त्यांच्या एका सांगण्यावरून आम्ही प्रवेश केला भाजपमध्ये. आणि
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail.